प्रसंग आहे सद्गुरू श्री बाळूमामांच्या बाबतीतला. बाळूमामा एकदा पंढरपूरला वारीला निघालेले असताना रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये एक खेकडा पडलेला दिसला. न राहून बाळूमामांनी एक प्रयत्न केला, दुसरा, तिसरा, चौथा प्रयत्न करून त्याला वाचवला. एक पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा तो खेकडा मामांना चावत होता हे पाहून शेजारी उभ्या असलेल्या मामांच्या एका भक्तानं महाराजांना विचारलं की मामा, तुम्ही तीनदा प्रयत्न केले, चार प्रयत्न केले, तो चावत होता, तुम्ही वाचवत होता, हे कशासाठी? त्यानं चावणं सोडलं नाही, तुम्ही वाचवायचा प्रयत्न कशासाठी केला? मामा म्हणाले, चावणं हा स्वभाव त्याचा आहे, पण वाचवणं हा स्वभाव माझा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कोण कसं वागतंय, द्वैर भावनेनं, वाईट भावनेनं आपल्याशी वागतंय, हा त्याचा स्वभाव झाला. चांगलं वागणं, एखाद्याला मदत करणं, प्रेमपूर्वक वागणं हा आपला स्वभाव आहे. तो त्याचा वाईट स्वभाव सोडत नसेल, आपण आपला चांगला स्वभाव कधीही सोडू नये. चांगल्याचं रक्षण करता भगवंत असतो. श्री स्वामी समर्थ.